मी मुंबईला कॉलेजमध्ये असताना माझ्याबरोबर एक कोल्हापूरची मैत्रीण होती आणि ती मला कायम सांगायची की माझी आई खूप सुंदर आणि वेगळ्या पद्धतीने आप्पे बनवते. तर त्या तांदूळ न वापरता तांदळाची पिठी वापरून आप्पे बनवायच्या आणि वरनं छान क्रिस्पी आणि आतनं मऊसूत असे त्यांचे आप्पे असायचे. तर आज आपण त्यांच्या कोल्हापूरच्या पद्धतीचे आप्पे आपण करणार आहोत. नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती म्हणजे वेगळ्या पद्धतीचे आपण आप्पे बनवणार आहोत. वेगळ्या पद्धतीचे म्हणजे आपण एरवी आप्प्यांना तांदूळ वापरतो, पण या पद्धतीत आपण तांदूळ न वापरता तांदळाची पिठी वापरून मस्त वरून क्रिस्पी, आतनं मऊ आणि जाळीदार असे आपण हे आप्पे बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आपण बघूयात. इथे मी 1.5 वाटी उडीद डाळ घेतलेली होती आणि ती रात्रभर भिजत ठेवलेली होती. तर आता ही उडीद डाळ छान भिजलेली आहे. तसेच आपल्याला 2 वाटी तांदळाची पिठी लागणार आहे, अर्धा वाटी बारीक रवा लागेल, थोड्याशा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता लागेल आणि इथे मी साधारण 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला ही उडीद डाळ आहे ही मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायची आहे. पाणी घालायचं नाही आहे, सुकीच फिरवून घ्यायची आहे. आणि मग याच्यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी घालायची आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, हे मी साधारण फिरवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडी थोडी ही तांदळाची पिठी घालायची आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं म्हणजे पाणी घालत आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. पहिलं थोडंसं पीठ वाटून घेतलं आणि आता हे बाकीचं उरलेलं पीठ वाटतोय. आता याच्यामध्ये आपण ना थोडासा कांदा घालायचा आहे, अगदी मूठभर कांदा, याने पण खूप छान चव येते. आणि आपण हे उरलेलं बॅटरसुद्धा मिक्सरमधनं छान असं वाटून घेऊयात.
आपलं स्मूथ असं आप्याचं बॅटर तयार झालेलं आहे. मी दोनदा मिक्सरमधनं थोडं थोडं असं वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हा जो रवा आहे तो रवा आता याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं आहे, थोडंसं पाणी घालून आधी बघूया, कारण आप्याचं बॅटर एकदम पातळ नसतं, साधारण थोडंसं ते घट्ट असतं. तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊया आणि 10 मिनटं आपण हे जरा रवा त्याच्यात मुरायला पाहिजे, तर 10 मिनटं आपण हे असंच ठेवून देऊया आणि मग आपण याचे आप्पे बनवायला सुरुवात करूया. एरवी आपण आप्पे बनवताना उडीद डाळ आणि तांदूळ वापरतो, तांदूळ भिजत ठेवतो उडीद डाळीबरोबर, पण आपण आज जे आप्पे बनवलेले आहेत ते आपण तांदूळ न वापरता तांदळाची पिठी घेतलेली आहे. आणि याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं ते 1.5 वाटी मी उडीद डाळ घेतलेली आहे, 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ बनवलेलं आहे. आणि वाटताना याच्यामध्ये मी एक मूठ बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आता आपण हे असंच 10 मिनटं मुरत ठेवूया आणि मग याचे आपण आप्पे बनवायला सुरुवात करूयात. रवा घालून 10 मिनटं झालेले आहेत. रवा पण छान मुरलेला आहे आणि हे बघा आपलं हे पीठ आता छान तयार झालेलं आहे. साधारण एवढं आपल्याला घट्ट लागणार आहे. आता हे आपण या सगळ्या पिठामध्ये आपण कांदा, मिरची किंवा कढीपत्ता घालायचा नाही आहे. आपण थोडंसं पीठ वेगळं काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये कांदा, थोडा थोडा कांदा, कढीपत्ता आणि मिरच्या घालूया आणि मग आपण आप्पे करायला सुरुवात करूयात. इथे मी थोडं पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा हा कढीपत्ता घालूया, थोडासा कांदा घालूया, हिरव्या मिरच्या घालूया. हे सगळं मिक्स करून घेऊया आणि आपण आप्पे घालायला सुरुवात करूयात. आप्पे पात्र गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं आणि त्याच्यात आप्प्याचं बॅटर घातलेलं आहे. मस्त असे आप्पे फुगलेले आहेत आणि छान त्याला जाळी पडलेली आहे. आता हे आप्पे आपण दोन्ही बाजूने छान खरपूस असे बनवून घेऊयात.
मस्त गरमागरम असे कोल्हापूरच्या पद्धतीचे आपले आप्पे तयार झालेले आहेत. छान वरून असे मस्त क्रिस्पी आणि आतनं छान असे मऊ झालेले आहेत हे आप्पे. तेव्हा तुम्ही हे आप्पे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.